गुड मॉर्निंग मित्र. हा आमचा मिरचीचा प्लॉट बघा, मस्तपैकी मिरच्या किती लागल्यात हे मी तुम्हाला दाखवायसाठी आज हा व्हिडिओ करत आहे. नवीन नवीन अपडेट देणार आहे. मस्तपैकी मजा येते म्हणून करायला लागलो आहे. ह्या बघा आता ह्या मिरच्या बघा, फक्त दाखवतो. ह्या बघा, ह्या कशा लगडल्यात. ह्या बघा, हे बघा, एक एक मिरची केवढी आहे बघा ही. हा असा पूर्ण प्लॉट भरलेला आहे. अशा मस्त की मधमाशा फिरत आहेत. ते पॉलिनेशनचं महत्त्वाचं काम त्यांच्याद्वारे होतं. हे केवढी मिरची आहे बघा. हा कशा मधमाशा फिरतात.